हास्यरस,
<laughs> साहेबराव, हे आमचं कलेचं मंदिर हाय, इथं काय बी राडा झालेला आमासनी चालणार नाही.
करुणरस,
साहेबराव, हे आमचं कलेचं मंदिर हाय, इथं काय बी राडा झालेला आमासनी चालणार नाही.
रौद्ररस,
साहेबराव, हे आमचं कलेचं मंदिर हाय, इथं काय बी राडा झालेला आमासनी चालणार नाही.
अद्भुत रस,
साहेबराव, हे आमचं कलेचं मंदिर हाय, इथं काय बी राडा झालेला आमासनी चालणार नाही.
भयरस,
साहेबराव, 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 हे, हे आमचं कलेचं मंदिर आहे, इथं काय बी राडा झालेला आमासनी चालणार नाही.
विभत्सरस,
साहेबराव, हे आमचं कलेचं मंदिर आहे, इथं काय बी राडा झालेला आमासनी चालणार नाही.
शृंगाररस,
साहेबराव, हे आमचं कलेचं मंदिर आहे, इथं काय बी राडा झालेला आमासनी चालणार नाही.
वीररस,
साहेबराव, हे आमचं कलेचं मंदिर आहे, इथं काय बी राडा झालेला आमासनी चालणार नाही.
शांतरस,
साहेबराव, हे आमचं कलेचं मंदिर आहे, इथं राडा झालेला आमासनी चालणार नाही.
भक्तिरस.
साहेबराव, हे आमचं कलेचं मंदिर आहे, इथं काय बी राडा झालेला आमासनी चालणार नाही. धन्यवाद.